नवी मुंबईतील एपीएमसी वाशी मार्केटमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कांद्यांचे भाव हे वाढतेच आहेत. कांदा कमी होण्याचं नाव घेत नाहीये. सध्या पन्नास ते साठ रुपये किलोने कांदा विकला जात आहे. त्यामुळे ग्राहकांचा देखील कमी प्रतिसाद मिळत आहे. सध्या एपीएमसी मार्केटमध्ये सुक्या कांद्याला मोठी मागणी आहे. एपीएमसी मार्केटमध्ये नेहमीच कांद्याचे भाव हे कमी जास्त होत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून कांद्यांचे भाव हे चढतेच असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. याआधी तीस रुपये किलोने विकला जाणारा कांदा हा आता साठ रुपये किलोने विकला जात आहे. त्यामुळे कांद्याचे भाव कमी व्हावेत अशी इच्छा व्यापारी आणि ग्राहक व्यक्त करत आहेत.
कांद्याचा भाव आता पंचावन्न पन्नासच्या वरती आहे,
तर आता जास्त आहे की कमी आहे?
भरपूर जास्त आहे.
पहिलं किती होता?
आता तीन वर्षापासून हे व्यापारी मित्र आहेत आमचे, मी तीन वर्षापासून यांच्याकडे कांदा नेतोय. ज्या टायमीला तीन वर्षापूर्वी घेत होतो त्या टायमीला एक बारा रुपये, तेरा रुपये, अकरा रुपयाने आम्ही कांदे घेऊन गेलो. आज पन्नास रुपयाच्या वरती भाव गेलेला आहे. आता इथनं घेऊन गेल्यानंतर आम्ही समोरच्याला काय भावाने द्यायचं?
तर बाहेर लोकांचा प्रतिसाद अ, कसा आहे? लोक येतात?
लोक हातात घेऊन कांदे सोडतात की एवढे महाग करायचं काय? ज्या ठिकाणी लोक पाच पाच किलो कांदे घेऊन जातात त्या ठिकाणी आज किलोभर कांदे घेतात लोक. रिझन काय? शेतकऱ्याला त्याचा भाव भेटत नाही, शेतकऱ्याला त्यांच्या पिकाचा भाव नाही, शेतकऱ्यांना त्यांचे ते खत असतात, त्यांचे गोणे असतात खताचे, त्या गोष्टीचा सगळ्यांचा भाव वाढलाय, त्यांच्या मालाचे दर पडलेत. शेवटी कुठं जरी फटका पडतो तर शेतकरी बांधवांनाच फटका पडतोय.
का भाव अभी एकदम बढ़ेला है, साठ रुपया। पब्लिक को परवड़ता नहीं। नया कांदा है वो पानी होता है, इसके लिए सूखा कांदा का ज़्यादा डिमांड है। उसका साठ रुपये का रेट है अभी। अच्छा कांदा क्वालिटी का पचपन साठ के अंदर है।
पहले से ज़्यादा है की कम है?
पहले से ज़्यादा है, बहुत ज़्यादा है। अभी पहले क्या है, मार्केट में एक भाव होएगा तो एक पंद्रह दिन में भाव बढ़ता था, फिर घट जाता था। अभी बहुत दिन हो गए, कांदे का भाव बढ़े ले, कम नहीं हो रहा है।
पहले से कितने का फर्क है?
पहले का तीस रुपए में अच्छा कांदा मिलता था, अट्ठाईस तीस रुपए में, अभी उसका डबल हो गया है।
लोगों का आ, ये कैसा है, रिस्पॉन्स कैसा है लोग?
रेस्पॉन्स तो वो कांदा रहता नहीं है, नया कांदा लेता है पब्लिक। वो लोग को जुना कांदा लेकिन परवड़ता नहीं है, इसके लिए नया कांदा लेता है। वो नया कांदा तीस रुपए में, बत्तीस तीस रुपए में नया कांदा मिल जाता है, लेकिन दुकान में जाके बे- बेचेगा उसको पचास रुपए में बेचता है पब्लिक।
तो महंगाई को जैसे।
महंगा है, बहुत महंगा है कांदा का महंगाई। वो डेली यूज चीज़ है, इतना महंगाई नहीं होना चाहिए।